शेतकऱ्यांचा उत्पादित नाशवंत शेतमाल जसे कांदा, टोमॅटो, केळी, द्राक्षे, डाळिंब, आंबा, संत्रा, मोसंबी, आले आणि इतर भाजीपाला वेळेत परराज्यात पाठवता येत नाही, कारण फक्त परवडणारी वाहतूक नाही. त्यामुळे यामुळे शेतकरी कधी संधी गमावतो तर कधी नफ्याऐवजी तोटा सहन करतो. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. आंतरराज्य शेतमाल व्यापारासाठी रस्ते वाहतूक अनुदान योजना सुरू केली असून या योजनेंतर्गत आता शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था यांना वाहतूक खर्चावर पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. ही योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहणार असून देशांतर्गत व्यापाराला नवे पंख देणारी ठरणार आहे. बाजारपेठेचा थेट रस्ता ही अपेक्षा या योजनेतून सुरू करण्यात आली आहे. शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी तो बाजारात पोहोचणे तितकेच गरजेचे आहे जितके उत्पादन. फळभाजीसारखा नाशवंत शेतमाल वेळेत विक्रीच्या ठिकाणी गेल्यास वीस ते तीस टक्के नुकसान होऊ शकते. हीच बाब लक्षात घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना थेट देशभरातील बाजारपेठांशी जोडण्यासाठी वाहतूक खर्चात मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था यांना त्यांच्याच सभासदांकडून उत्पादित शेतमाल परराज्यात विक्रीसाठी पाठवण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. योजनेच्या अटी व पात्रता काय आहे ते पाहू. योजना केवळ महाराष्ट्रातून परराज्यात रस्ते वाहतुकीने थेट विक्री होणाऱ्या शेतमालासाठी लागू. नोंदणीकृत शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था पात्र, फक्त त्यांच्या सभासदांनी उत्पादित केलेला माल पाठवता येईल. योजना आंबा, केळी, डाळिंब, द्राक्षे, संत्रा, मोसंबी, कांदा, टोमॅटो, आले, भाजीपाला या नाशवंत पिकांसाठी लागू आहे. याशिवाय इतर नाशवंत मालासाठी मंडळाची पूर्वमान्यता घ्यावी लागेल. माल विक्री झाल्यानंतरच अनुदान मिळणार. प्रत्यक्ष वाहतुकीसाठीच अनुदान. इतर खर्चावर पॅकिंग, हमाली, सेवा शुल्क अनुदान नाही. अंतरानुसार देय अनुदान किती आहे हे पाहू. तर तीनशे पन्नास ते सातशे पन्नास किलोमीटरसाठी पन्नास टक्के किंवा वीस हजार रुपये. सातशे एकावन्न ते एक हजार किलोमीटरसाठी पन्नास टक्के किंवा तीस हजार रुपये. एक हजार एक ते एक हजार पाचशे किलोमीटरसाठी पन्नास टक्के किंवा चाळीस हजार रुपये. एक हजार पाचशे एक ते दोन हजार किलोमीटरसाठी पन्नास टक्के किंवा पन्नास हजार रुपये. दोन हजार एक किलोमीटर आणि त्याहून अधिक पन्नास टक्के किंवा साठ हजार रुपये. सिक्कीम, आसाम, अरुणाचल, नागालंड, मणिपूर, मिझोराम, मेघालय, त्रिपुरा पन्नास टक्के किंवा पंचाहत्तर हजार रुपये. जे कमी असेल ती रक्कम देय असेल. योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहे? तीनशे पन्नास किमी पेक्षा कमी अंतरावर अनुदान नाही. एका संस्थेला वर्षाला तीन रुपये लाखांपर्यंत अनुदान मर्यादा. वाहतूक भाडे केवळ बंक व्यवहारातून अदा करणे बंधनकारक. किमान तीन सभासदांचा माल एका ट्रिपमध्ये पाठवणे आवश्यक.
विक्री न झाल्यास अनुदान नाही. मंडळ जबाबदार नाही. विक्रीनंतर तीस दिवसांत अर्ज सादर करणे आवश्यक. अनुदान मागणी अर्जासाठी पूर्वमान्यता पत्र, ट्रान्सपोर्ट बिल व पावती, विक्री बिल, बँक व्यवहाराचा तपशील. ही योजना म्हणजे केवळ शेतमाल पोहोचवण्यासाठीचा खर्च वाचवण्याचा उपाय नाही, तर ही आहे एक संधी, थेट देशाच्या कोप्यांपर्यंत आपल्या मालाची पोच वाढवण्याची. शेतकरी उत्पादक कंपन्यांनी आता संयोजनबद्ध पद्धतीने ही योजना आत्मसात केल्यास फक्त राज्यातच नव्हे, तर देशपातळीवर स्पर्धात्मक बाजारपेठ मिळवणे शक्य होईल. शेती फक्त उपजीविका नाही, ती व्यवसाय व्हावा या उद्देशाने ही योजना एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.